संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातला आरोपी walmik karad या प्रकरणात आता पुणे कनेक्शन समोर आले. कारण याच वाल्मिक कराडच्या दोन्ही पत्नींच्या नावे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कोट्यावधींची संपत्ती आहे. तर यातील काही संपत्ती खरेदी करण्यात पुण्यातल्या भाजप नेत्यानं मदत केल्याचा संशय सीआयडीला आहे. तरी हा भाजप नेता नेमका कोण आणि पुणे कनेक्शन नेमकं काय समजून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर झालं असं की धनंजय मुंडेंचं पान परळीत ज्याच्याशिवाय हलत नाही तो walmik karad 31 डिसेंबरला पुण्यात सीआयडी कार्यालयात शरण आला. तरी त्याआधी walmik karad याची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवकडे राहत असल्याची चर्चा आहे. तरी आता walmik karad तुरुंगात असून त्याची सीआयडीकडून चौकशी होत आहे. याशिवाय वाल्मिकशी संबंधित सर्व म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी, त्यांची दुसरी पत्नी ज्योती जाधवचीही सीआयडीनं चौकशी केली आहे. तरी आता याच प्रकरणी सीआयडीनं पुण्यातील माजी नगरसेवक आणि भाजप नेते datta khade यांची चौकशी केली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे वाल्मिक कराडनं पुण्यात जागा खरेदी केली. दत्ता खाडेंच्या मध्यस्थीनं हा व्यवहार झाल्याचा संशय सीआयडीला आहे. याच पार्श्वभूमीवर खाडेंची चौकशी केल्याची माहिती आहे. माहितीसाठी वाल्मिक कराडनं पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयासमोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे 2 ऑफिस स्पेसेस खरेदी केली आहे. त्यात दत्ता खाडेंची मध्यस्थी असल्याचं तपास यंत्रणांना संशय आहे. आता datta khade नेमके कोण पाहूयात. datta khade भाजपमध्ये अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. भाजपचे पुणे शहर सरचिटणीस राहिलेत. फर्ग्युसन कॉलेज रस्ता भागातील ते नगरसेवक आहेत. पत्नी निलिमा खाडे ही नगरसेविका होत्या. ज्योती जाधवची प्रॉपर्टी याच फर्ग्युसन कॉलेजच्या रस्त्यावर आहे. खाडेंची सुरुवातीपासूनच गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय अशी ओळख आहे. बरं, datta khade आणि walmik karad यांचे संबंध सांगायचे झाले तर खाडे गोपीनाथ मुंडे असल्यापासूनच वाल्मिक कराडला ओळखतात तसं सांगितलं जातंय. तरी चौकशी पूर्ण होताच datta khade बीडहून पुण्याकडे रवानाही झाले. तरी पुण्यात आल्यावर datta khade या प्रकरणी काय माहिती देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. तर या एकूण संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.